क्रांतिकारी जय भीम भावांनो, तर भिवंडीतील सोळा वर्षीय दलित शाळेतील विद्यार्थी संकेत भोसले याची किरकोळ कारणास्तव हत्या करण्यात आली. तरी देखील अन्याय अत्याचार निर्मूलन समिती दिंडोरी तालुका या ठिकाणी खूप मोठं आंदोलन होणार आहे. तरी देखील तुम्ही दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा व माझ्या तमाम दलित बांधवांना कळकळीची विनंती आहे की या आंदोलनामध्ये सहभागी व्हा व संकेतला न्याय मिळवून द्या. क्रांतिकारी जय भीम भावांनो, धन्यवाद.
उभे राहा, येणार नाही तुम्ही. तुम्ही उभे राहा. फक्त फक्त मागचे उभे राहा. आले का?
अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा.
धन्यवाद.
ते माझा पण काढ.
अरे आमच्या मागण्या पूर्ण करा.
आडवा घे तीस सेकंद फक्त आणि सगळ्या आल्या पाहिजे ना.
ते वरती करा थोडं.
सगळं सगळं बघ ना.
बोल मेरे आदिवासी, बोल मेरे बहुजन, बोल मेरे अल्पसंख्याक. सब लोग बोले, अरे वेगळे वाले ताकद से बोले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
ताबडतोब आपण निकाली काढावेत आणि त्यांना मानधन वाढवून द्यावं अशी आम्ही या ठिकाणी मागणी करीत आहोत. जवळकी दिंडोरी या ठिकाणच्या एम I D C मध्ये प्रदूषणाचा खूप मोठा प्रादुर्भाव आढळलेला आहे. त्यामुळे अनेक लोक त्या ठिकाणी आजारी पडलेले आहेत. त्या ठिकाणचे आम्ही जे कंपनीच्या विरोधात नावं दिलेले आहेत त्याची चौकशी लावून ती कंपनी गावाच्या बाहेर स्थलांतरित करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याचप्रमाणे वणी पोलीस ठाण्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते आणि सरपंच पदावरती असलेल्या काही कार्यकर्त्यांवरती बेकायदेशीरपणे खोटे गुन्हे त्या ठिकाणी दाखल केले, सदर गुन्हे काढून टाकण्यात यावेत अशी आमच्या ठिकाणी मागणी आहे. आम्ही आदरणीय गोपनीय विभागाला विनंती करतो तर तहसीलदार साहेबांना निवेदन घ्यायला बोलवले.
जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर ह्याहीपेक्षा उग्र आंदोलन आम्ही करण्याचा निर्धार केलेला आहे, कारण हा अन्याय गोरगरिबावर होत आहे. त्यामुळे शासनाने ह्या निवेदनाची नोंद घ्यावी आणि आमच्यावर जो काही अन्याय होत आहे आदिवासींवर, दलितांवर, अल्पसंख्याकांवर, हा त्वरित थांबवावा. आणि
आणि रविभाऊ सोनवणे यांनी जे आंदोलन छेडलं आज, त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले उपस्थित सर्व समुदाय यांच्या वतीने माननीय तहसीलदारांना आम्ही नम्र विनंती करतो की तालुक्यामध्ये ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं आणि या प्रदूषणामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान होते आणि स्थानिक बेरोजगारांना संधी मिळत नाही, म्हणून स्थानिक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून त्यांना कायमस्वरूपी करण्यात यावे या आंदोलनाचा हा मुख्य हेतू आहे. आणि त्याचप्रमाणे गावोगावी अनेक दलित समाज किंवा आदिवासी समाज यांना घरकुल मिळत नाही किंवा घरकुलासाठी ज्या जागा दिल्या जातात त्या कायमस्वरूपी त्यांच्या नावावर होत नाही, यासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. तरी या आंदोलनाचा हेतू चांगला चांगला दृष्टिकोन ठेवूनच हे आंदोलन केलेलं आहे. त्याच्यामुळे शासनाने लवकरात लवकर जागे होऊन या आंदोलनाचा पाठपुरावा करावा किंवा या गोरगरीब आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवाव्या, या आंदोलनाचा हा मुख्य हेतू आहे. आणि या आंदोलनात सहभागी झालेल्यांच्या प्रत्येकाच्या काहीतरी उणीवा आहेत, या उणीवा लवकरात लवकर शासनाने भरून काढाव्यात आणि प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अशी मी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने शासनास नम्र विनंती करते.
आणि जे आपल्याकडे प्रलंबित आहे त्या मागण्या ताबडतोब आपण मान्य कराव्यात अशी आमची विनंती आहे. खेडगाव येथील गट नंबर एकशे अकरा राजीव नगर या ठिकाणी गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून आदिवासी बांधव आणि महिला भगिनी त्या ठिकाणी राहतात. ग्रामपालिकेने ठराव दिलेला आहे ती जागा त्यांच्या नावावर करण्यासाठी आपण स्पेशल प्रस्ताव तयार करावा आणि ती जागा त्यांना मिळवून द्यावी अशी आमची विनंती आहे. त्याचप्रमाणे लखमापूर या ठिकाणी काही स्थानिक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून द्यावे. एम I D C आहे, एमपी युपी मधून लोक येतात, काम करतात, आपले लोक उपाशी मरतात, तर त्या ठिकाणच्या परिसरातले जे काही गाव असतील आपण त्याची शहानिशा करावी, खोटं असेल तर ते निकाली काढण्यात यावे असे आपल्याला विनंती करतो. असे आमच्या या मागणीचे निवेदन आहे. बाकी निवेदन यामध्ये दिलेले आहे. त्याप्रमाणे आपण आमच्या रवी राज सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आपण काढला. सर्व शांततेत या ठिकाणी लोकशाही मार्गाने आले. आदरणीय तहसीलदार साहेब आपले निवेदन स्वीकारतील, आपल्या भावना शासनापर्यंत पोहोचवतील असे या ठिकाणी नमूद करतो आणि एकच मिनिटामध्ये रवी बोलणार.
प्रथम इथे सर्वजण आपण आलात आपले
आणि सगळे आले पाहिजे ना. शिवाजी महाराज, महात्मा फुले, बाबा राजमाता जिजाऊ. ठीक आहे.
एक दोन तीन.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती ज्योती बिर- अं, बिरसा मुंडांचा, सावित्रीबाई फुलेंचा, मासाहेब जिजाऊंचा, माता रमाईचा.
अरे आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे काठी लेके बोल दलिता, अरे जोर से बोल, अरे ताकत से बोल, अरे हिम्मत से बोल, बोल दलिता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा, अरे आमच्या मागण्या पूर्ण करा. राज्यातल्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दलिता, अरे बोल दलिता, टाकू लेके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आज
बाबासाहेब आंबेडकरांचा
आमची जागा आमच्या नावावर झालीच पाहिजे. गायरान जमिनीची जागा आमच्या नावावर झालीच पाहिजे. खेडगाव राजीवनगरची जागा आदिवासींच्या नावावर झालीच पाहिजे. भ्रष्टाचार बंद झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुले.
अरे आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे कोण म्हणतो देणार? पोलिसांनी खोटे खोटे दाखल.
आंबेडकरांचा माताई रमाई माताचा.
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
इथे सर्वजण आपण आलात तर आपल्या सर्वांचे आभार आहोत, आभार मानतो. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं हे आपल्याला जन आक्रोश मोर्चा काढण्याचं कारण जर म्हटलं तर याला शासन आहे, कारण शासन आपल्या मागण्या पूर्ण करत नाही. तर शासन आपल्या मागण्या पूर्ण करत नाही म्हणून आपल्याला आज जन आक्रोश मोर्चा काढायची वेळ आलेली आहे. ही वेळ परत येऊ नये हे आम्ही तहसीलदार साहेबांना आम्ही विनंती करत आहोत की जन आक्रोश काढून लोकांचं कंपन्या असूनही लोकांना इथं काम भेटत नाही. काम न भेटल्यामुळे लोकांना उपासमारी होत आहे. उपासमारीच्या माध्यमातून लोक दारूच्या व्यसनाधीन होत आहे आणि खोटे गुन्हे दाखल होत आहे. इथं पोलीस पोलीस प्रशासन असेल किंवा अजून काही प्रशासन असेल तर खोटे लोकांना खोटे केसेस दाखल करून लोकांना दाबण्याचं काम करत आहे. हे दाबण्याचं काम कार्यकर्त्यांना केलं नाही पाहिजे एवढे सांगतो. आणि सर्वजण आपण आलात, आपले सर्वांचे स्वागत, आभारी आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो.
पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या. प्रदूषण थांबलंच पाहिजे. लखमापूर एमआयडीसीला प्रदूषण थांबलंच पाहिजे. गोरगरिबांना परमनंट केलंच पाहिजे कंपन्यांमध्ये. आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? आंबेडकरांचा आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? खोटे गुन्हे थांबवले पाहिजे.
भिवंडी येथील संकेत भोसलेला न्याय मिळालाच पाहिजे. संकेत भोसलेला न्याय मिळालाच पाहिजे. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? बोल दलिता, बोल आदिवासी, बोल भीम सैनिका, बोल शिवसैनिका, अरे जोर से बोल, अरे ताकत से बोल, अरे हिम्मत से बोल.
बोल मेरे भाई, बोल मेरे ताई, अरे बोल मेरे भाई, बोल मेरे ताई. आदिवासी दलित का, बहुजन का, समाज का, अरे जोर से बोल, अरे ताकत से बोल, यहाँ से बोल, अरे वहां से बोल, अरे ऊपर से बोल, अरे नीचे से बोल, अरे चाकू लेके, अरे तलवार लेके, अरे झेंडा लेके, अरे बॅनर लेके. दलित, आदिवासी, बहुजन आणि अल्पसंख्याक व्यक्तींच्या सामाजिक हितासाठी या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये दलितांच्या आणि आदिवासींच्या ताब्यामध्ये असलेल्या गायरान जमिनी, त्या जमिनीवर असलेले घरकुलं या आदिवासींच्या नावावर व्हावे. त्याचप्रमाणे संकेत भोसले नावाच्या दलित युवकाचा भिवंडी या ठिकाणी खून झाला, त्याच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि त्या ठिकाणी जलदगती न्यायालयामध्ये हा खटला विशेष वकिलाच्या उपस्थितीमध्ये चालू करावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याचप्रमाणे रवी पवार यांचा एमएससीबीच्या माध्यमातून शॉक लागून मृत्यू झालेला आहे, त्याच्या वारसांना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची भरपाई मिळावी अशी आमची मागणी आहे. महिला बचत गटांना शासनाकडनं शंभर टक्क्यांचं अनुदान त्या ठिकाणी दिलं जावं अशी आमची शासनाकडे या ठिकाणी मागणी आहे. लखमापुरीतील कैलास छबुजी वाघचौरे आणि संजय भाऊसिंग पाटील या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी गावात ग्रामपंचायतीमध्ये जो भ्रष्ट कारभार केला त्याच्यावर सीओनी उचित चौकशी करून गावकऱ्यांना, नागरिकांना न्याय द्यावा अशी आमच्या ठिकाणी मागणी आहे.
की जन आक्रोश काढून लोकांचं कंपन्या असूनही लोकांना इथं काम भेटत नाही. काम न भेटल्यामुळे लोकांना उपासमारी होत आहे. उपासमारीच्या माध्यमातून लोक दारूच्या व्यसनाधीन होत आहे आणि खोटे गुन्हे दाखल होत आहे. इथं पोलीस पोलीस प्रशासन असेल किंवा अजून काही प्रशासन असेल तर खोटे लोकांवरती खोटे केसेस दाखल करून लोकांना दाबण्याचं काम करत आहे. हे दाबण्याचं काम कार्यकर्त्यांना केलं नाही पाहिजे एवढे सांगतो. आणि सर्वजण आपण आलात, आपल्या सर्वांचे स्वागत, आभारी आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
की जन आक्रोश काढून लोकांचं कंपन्या असूनही लोकांना इथं काम भेटत नाही. काम न भेटल्यामुळे लोकांना उपासमारी होत आहे. उपासमारीच्या माध्यमातून लोक दारूच्या व्यसनाधीन होत आहे आणि खोटे गुन्हे दाखल होत आहे. इथं पोलीस पोलीस प्रशासन असेल किंवा अजून काही प्रशासन असेल तर खोटे लोकांवरती खोटे केसेस दाखल करून लोकांना दाबण्याचं काम करत आहे. हे दाबण्याचं काम कार्यकर्त्यांना केलं नाही पाहिजे एवढे सांगतो. आणि सर्वजण आपण आलात, आपल्या सर्वांचे स्वागत, आभारी आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
मला हे जे निवेदन आहे ते आम्ही सादर करू. ज्या गोष्टी आमच्या हातातल्या आहेत तहसील लेवलच्या, त्याच्यावर आम्ही नक्कीच मागणी करू. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, देशमुख साहेब आगे बढो. फक्त प्रमुख आहे ना
हॅलो, बाकीच्यांनी
आणि आपल्या.